मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता पुढे शून्य होणार की चौपन्न टक्के होणार? कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी नाही. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये महागाई भत्त्याची आकडेवारी अपडेट केलेली नाही, त्यामुळे संभ्रमाची स्थिती निर्माण झालेली आहे. वास्तविक जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये महागाई भत्ता पन्नास टक्क्यांवर पोहोचला आहे. त्यानंतर ते शून्य म्हणजेच शून्यपर्यंत कमी करण्याचा नियम आहे. मात्र सातव्या वेतन आयोगाच्या वेळी हा नियम करण्यात आला होता. मात्र याची अंमलबजावणी होईल की नाही हे सांगणे अजून घाईचे आहे, कारण याबाबत अद्याप कोणत्याही अधिकृत बाजूने काही सांगण्यात आलेले नाही. मात्र ते शून्यावर येईल असे तज्ज्ञांचे मत आहे. पण दरम्यान फेब्रुवारीमध्ये जाहीर होणाऱ्या A I C P I निर्देशांकाच्या आकडेवारीने तणाव वाढला आहे, कारण हा डेटा लेबर ब्युरोने शेअर केलेला नाही. अठ्ठावीस मार्च रोजी महागाई भत्त्याची आकडेवारी जाहीर होणार होती, परंतु ते पूर्ण झाले नाही. अशा परिस्थितीत आता दोन परिस्थित्या निर्माण होत आहेत. प्रथम, लेबर ब्युरो त्याची गणना बदलत आहे म्हणून ते सोडले गेले नाही, तर दुसरीकडे मतमोजणीही याच पद्धतीने सुरू राहील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी पुढील महागाई भत्ता जुलैमध्ये वाढवला जाणार आहे. A I C P I निर्देशांकाच्या ताज्या डेटामध्ये निर्देशांक क्रमांक एकशे अडतीस पॉईंट नऊ अंकावर पोहोचलेला आहे. त्यानुसार महागाई भत्ता पन्नास टक्के पॉईंट चौपन्न चौऱ्याऐंशी टक्के झाला आहे. हा डेटा जानेवारी दोन हजार चोवीस साठी जारी करण्यात आला, परंतु लेबर ब्युरो शीटमध्ये मधून फेब्रुवारीचा डेटा अद्याप गायब आहे. अशी अटकळ आहे की कामगार ब्युरोने ते शून्यावर आणू शकते म्हणून त्याचा नवीन क्रमांक जारी केला गेला नाही. अशा स्थितीत महागाई भत्ता किती वाढणार हे तज्ज्ञांनाही कोडेच झाले आहे. महागाई भत्ता किती वाढू शकतो पहा मित्रांनो, तज्ज्ञांच्या मते महागाई भत्त्यामध्ये पुढील अपडेट देखील चार टक्के असू शकते. ते फक्त चौपन्न टक्के दराने दिले जाईल. ती शून्य असण्याची शक्यता कमी दिसते. A I C P I निर्देशांकाने निर्धारित केलेल्या डी ए स्कोर सध्या अपडेट केलेला नाही. सध्याच्या ट्रेंडनुसार महागाई भत्ता एकावन्न टक्क्यांवर पोहोचलेला आहे. महागाई भत्त्यात मोठी वाढ होणार आहे मित्रांनो. सातव्या वेतन आयोगांतर्गत A I C P I क्रमांक जानेवारी ते जून दोन हजार चोवीस पर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ठरवतील. महागाई भत्ता पन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्यावर पोहोचला आहे. पाच महिन्यांचा आकडा अजून यायचा आहे. यावेळी चार टक्के वाढ निश्चित असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. आता महागाई भत्ता शून्यापासून सुरू झाला की पन्नास टक्क्यांच्या पुढे मोजणी सुरू राहील.
चार टक्के वाढ होऊ शकते. असे झाल्यास महागाई भत्ता चौपन्न टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.